सलामीची जोडी खेळपट्टीवरती, कर्मवीर आणि धर्मवीर अशी जोडी खेळपट्टीवरती अजय आणि धीरज ही जोडी सध्या खेळपट्टीवरती पाहता. दोन षटकांची मॅच, अगदी चांगली लढत तुम्हाला पाहायला मिळेल. दोन्ही संघ अगदी चांगले आहेत, मात्र कोणता संघ आपला अधिराज्य कायम ठेवेल हे पाहणं देखील गरजेचं आहे. जो संघ अंतिम फेरीमध्ये, अंतिम मॅच मध्ये खेळण्यासाठी सज्ज होईल. कॉमबॉक्स मधून पुन्हा एकदा दोन्ही टीमला शुभेच्छा. बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज अजय हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅकवरती पाहता. समोर फलंदाज पाहिलं ना, स्ट्राईकवरती अजय, अजय टू अजय हा पाटील मैदानाच्या आतमध्ये पहिलाच बॉल. पहिलाच बॉल हा प्रकार होता. परफेक्ट लाईन, परफ्यूम डिलिव्हरी, शरीराला अगदी सुगंधित केलं या बॉलवरती आणि फलंदाजाला चकवा दिला. पहिलाच बॉल तुम्हाला डॉट पाहायला मिळेल. पण दोन षटकांचा मॅच हा 12 चेंडूचा खेळ आहे, त्याच्यामुळे पूर्वार्धामध्ये फलंदाजी करत असताना सध्या नक्कीच भिंगार टीमला चांगल्या धावा बनवायला लागतील. किमान मी म्हणेन दोन षटकामध्ये तुम्हाला 30 तरी हा लक्ष सेट करावा लागेल. वन बाउन्ससाठी गोलंदाजाला ऑन देखील केला. पुढचा बॉल देखील तुमचा अतिरिक्त बाउन्स आला तर नो घोषित केलं जाईल, याच्याकडे लक्ष द्या. सेकंड बॉल, चांगला फटका डाऊन the ground on साईडला केलेला क्षेत्ररक्षक आहेत. डीप मध्ये चेंडूला उत्सती फेकतील. सिंगलला प्राधान्य दिला, एका धावेनं वैयक्तिक आणि संघाचं अकाउंट ओपन करत असताना सध्या फलंदाज अजय आणि एका धावेनं स्ट्राईक रोटेट झाली. स्ट्राईक वरती फलंदाज पाहिलं तर धीरज हा फलंदाज तुम्ही स्ट्राईक एंड वरती पाहता. पुढचा बॉल हा प्रॅकर बॉल ऑन साईडला, क्षेत्ररक्षक आहेत आवाक्याच्या बाहेर, समालोचक कक्षाला सलामी ठोकतोय. अगदी चांगला फटका एक्झिक्यूट केला, मिळते षटकार. पुन्हा प्रहार करण्याचा प्रयत्न, लेंथ लाईन भरपूर चांगली होती, फलंदाजाला चकवा दिला. हा प्रॅकेटचा बॉल आता सरप्राईज केला आणि ते हा डॉट चेंडू पाहायला मिळेल. षटकारानंतर बॅकअप देतोय गोलंदाज अजय. जिथे आपण पाहिलं तर पहिला बॉल निर्धाव होता, सेकंड बॉलवरती सिंगल आली, स्ट्राईक रोटेट झाली, त्याच्यानंतर षटकाराला धीरजच्या बॅटमधून आणि त्याच्यानंतर हा डॉट चेंडू ऑफसाईडला खेळला. क्षेत्ररक्षक आहेत, चांगला फटका, मात्र क्षेत्ररक्षक तैनात, फलंदाज बाद.
एक जो सध्या मैदानाच्या आतमध्ये चालू आहे क्रिकेट. या दोन खेळाडूंना अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावला. यस फलंदाज बाद आहे की नाही? फलंदाज अंपायर्स, यस फलंदाज बाद. पहिला धक्का बॅटिंग करत असताना भिंगार टीमला लागला, पण टॉस जिंकला, सर्वप्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय योग्य राहील का हा मोठा प्रश्न मैदानाच्या आतमध्ये. 7 वरती पहिला धक्का भिंगार टीमला, फलंदाज मैदानातून बाहेर झाला. धीरज याच्या बॅटमधून आपण एक षटकार पाहिलं होता आणि अखेरकार त्याची विकेट आता मैदानातून बाहेर झाली. पाचव्या बॉलवरती सुयश मिळाला अजयला आणि 7 धावेवरती हा पहिला धक्का भिंगार टीमला. कसं फेका बना याचं प्रात्यक्षिक उदाहरण देतो सध्या गोलंदाज अजय. दमदार गोलंदाजी, एक षटक आपण जरूर आकाश पाहिलं, मात्र त्याच्यानंतर कमबॅक काय अगदी चांगलं केलं मॅचमध्ये. सलग 2 बॉल निर्धाव, ज्याच्यामध्ये एक विकेट धीरज मैदानातून बाहेर झाला. हा शेवटचा अंतिम बॉल, अंतिम बॉल लेंथ लाईन ऑफस्टंपला मिस करत होता. सुधीर पाटील सरांचा इशारा की या बॉल बायट्या अतिरिक्त धाव मिळेल. बॅटिंग करत असताना भिंगार टीमला एका धावेनं संघ पुढे सरकला. फलकावरती धावा पाहिल्या, संघ 8 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. पण 2 षटकांची मॅच, त्याच्यामुळे एक्स्ट्रा धावा वाचवाव्या लागते खांदा टीमला. जर एक्स्ट्रा धावा खर्च कराल ना तर सेकंड सत्रामध्ये तुम्हाला त्या धावा मागण्या पडतील. हा बॉल अगदी चांगल्या रीतीने डिलिव्हर केला. समर इन डिलिव्हरी, फलंदाजाला शांत ठेवलं या बॉलवरती. अंतिम बॉल डॉट फेकला अजयनं. पहिल्या षटकाचा केस समाप्त झाला. पहिल्या षटकामध्ये एक बाद, भिंगार संघ जाऊन पोहोचला 8 या आकड्यावरती.
तिने डिलिव्हर केलं जिथं खरं तर बॅकअप मिळालं खांदा टीमला. पहिल्या षटकामध्ये 8 धावा, सेकंड षटक शेवटचं षटक म्हटलं तर स्लॉगचं षटक, ज्या षटकामध्ये तुम्हाला प्रतिप्रहार पाहायला मिळतं आणि असा षटक घेऊन आला गोलंदाज सुनील. हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅकवरती पाहता. या षटकामध्ये किती धावा जमा करेल आणि किती धावांचं लक्ष घेऊन सेकंड सत्रामध्ये उतरेल खांदा टीम. पहिलाच बॉल, गोलंदाज तयार सुनील. पहिलाच बॉल केला प्रहार, चांगला फटका बकवास कबा निघला, क्षेत्ररक्षक होते मलाला चकवा, चेंडू फरार, जिथे मिळतील 4, आलाय चौकार. खेळतोय, चांगला खेळ साकारता. सध्या भिंगार टीमसाठी टॉस जिंकला आणि सर्वप्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. पहिला ओव्हरमध्ये 8, पहिला बॉलवरती चौकार, टोटल 12 5 एच. क्षेत्ररक्षका शॉर्ट फाईन मध्ये विकेटची संधी. हा दुसरा धक्का भिंगार टीमला. फलंदाज मैदानातून बाहेर झाला अजय. 2 सलामीवीर आता खेळाडू कक्षामध्ये पाहायला मिळतील आणि दुसरा धक्का भिंगार टीमला. बॉलवरती चौकार आला, सेकंड बॉलवरती विकेट. दुसरा धक्का बॅटिंग करत असताना भिंगार टीमला लागलाय. सांघिक धावसंख्येचा विचार केला तर संघ 12 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. 2 षटकांची मॅच, किमान 25+ धावा तुम्हाला हा लक्ष सेट करावा लागेल. त्या ईर्ष्येनं फलंदाजी करावी लागेल. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला समीर. हा फलंदाज सध्या इन ॲक्शन ऑन स्ट्राईक. तुम्ही पाहता येणारे 4 बॉल किती धावा जमा करेल पहिल्या सत्रामध्ये भिंगार. चांगला फटका ऑनसाईडला खेळलाय, स्ट्रेट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, ऑफसाईड क्षेत्ररक्षक येतील, उचलती फेकती, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झाला आणि 2 धावा देखील चित्त्याच्या चपलाईनं कंप्लीट केला. 2 धावेनं संघ पुढे सरकला. धावांची इन्व्हेस्टमेंट पाहिली ना संघ जाऊन पोहोचला टोटल 14 या आकड्यावरती. अजूनही 3 बॉल शिल्लक आहेत. येणाऱ्या 3 बॉलवरती आकाश अपेक्षा धरून बसला भिंगार संघ की एखादा मोठा फटका जो एक चांगला टार्गेट सेट करून देईल भिंगार टीमला. तो फटका केसर का समीराना फलंदाज अतुल हे पाहणं देखील गरजेचा.
14 धावा धाव पुस्तकावरती. सेकंड षटक, शेवटचं षटक या. समोर फलंदाज पुन्हा एकदा in action Sameer on strike. Allah on the carpet, on साईडला केलेला आहे. क्षेत्ररक्षक किती तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण झालं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, हो हो कलेक्टिंग झाली, मात्र व्यवस्थित स्टंपवरती चेंडू फेकता आला नाही आणि ते फलंदाजाला जीवनदान सेफ पॉपी स्क्रीच वरती पोहोचलं. फलंदाज समीर या बॉलवरती देखील 2 धावा. प्रत्येक धाव खूप महत्वाचे जाणून सध्या मैदानाच्या आतमध्ये खेळ करावा लागेल खांदा टीमला, कारण की एक धाव तुमच्यासाठी भरपूर मागणी पडू शकते सेकंड सत्रासाठी. इथेच विकेटची संधी होती, ते लाभ घेता आलं नाही यांना फलंदाजाला जीवनदान दिला. 2 धावेनं संघ पुढे सरकला. 16 या आकड्यावरती संघ जाऊन पोहोचला. आता शेवटच्या अंतिम 2 बॉल, गोलंदाज या सुनील समोर पुन्हा एकदा समीर. बॅटची एज होती का हा मोठा प्रश्न. प्रहार करण्याचा प्रयत्न झाला. यस फलंदाज बाद. तिसरा धक्का बॅटिंग करत असताना नक्कीच भिंगार टीमला. टेनिस क्रिकेटमध्ये काय हवंय तुम्हाला? टेनिस क्रिकेटमध्ये तुम्हाला टायमिंग हवंय आणि सातत्यानं आपण डीजे जयेशच्या माध्यमातून टायमिंग सॉन्ग पाहिलं. प्रेक्षकांसाठी मनमुग्ध करणारं संगीत हे डीजे जयेशच्या माध्यमातून पाहिलं, त्यांचं देखील आपण मनापासून आभार व्यक्त करूया. शेवटचा अंतिम बॉल, अंतिम बॉलवरती कोणती मोहर? अंतिम बॉलवरती प्रहार करण्याचा प्रयत्न ऑनसाईडला केला. क्षेत्ररक्षक आहेत, वेगाने येतील. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची संधी. यस फलंदाज बाद. या बॉलवरती सिंगल आली. पहिला सत्र समाप्त झाला ना. पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना टोटल धावा जमा केल्या 17. 18 धावांचा लक्ष खांदा टीम समोर ठेवला. Yes DJ.
चला स्पीडअप करा. लगेच विनंती करेन भिंगार टीमला की आपण क्षेत्ररक्षण सजून घ्या आणि विनंती असेल खांदा टीम की आपली सलामीची जोडी लगेच आपण खेळपट्टीवरती पाठवा. 18 धावांचं लक्ष, चेंडूची पूर्तता मैदानाच्या आतमध्ये करा. तर सेकंद सत्र लक्ष 18 धावांचा. प्रति षटकाची सरासरी पाहिली तर 9 धावेच्या सरासरीनं धावा जमा कराव्या लागतील. 12 बॉल 18 धावा. या धावा डब्बस करेल की या धावा चेस होतील कांदा कोणी टीमच्या माध्यमातून, खांदा टीमच्या माध्यमातून हे पाहणं देखील गरजेचं आहे. कॉमबॉक्समधून देऊया दोन्ही टीम शुभेच्छा. सलामीची जोडी फलंदाज गुरुनाथ आणि अजय ही जोडी खेळपट्टीवरती. बॉलिंग ट्रॅकवरती धीरज. पहिलाच बॉल अगदी चांगल्या रीतीनं डिलिव्हर केला, फलंदाजाला शांत ठेवला आणि पहिलाच बॉल डॉट. व्यासपीठावरती शुभागमन. खरं तर या स्पर्धेमध्ये ज्यांचं सातत्यानं आपण चांगले योगदान पाहिलंय, रातो के कातील आमचे परेशभाई पाटील यांचे ते शुभागमन झालं. आपला मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
सेकंड बॉल जडमध्ये फेकला, अलाउंड the carpet on साईडला क्षेत्ररक्षक येतील, उचलतील फेकतील, तोपर्यंत संधी साधल्याने या बॉलवरती यस नोचा इशारा. 1+1 टोटल 2 धावा. ओव्हरस्टेप केली गोलंदाजांना. अगदी तीक्ष्ण नजरेनं पंचांची भूमिका आपण विलाजी पाटील सर यांच्या माध्यमातून पाहता. ओव्हरस्टेप केली, लगेच गोलंदाजाला दंडित घोषित केला. 1+1 टोटल 2 धावेंना संघ पुढे सरकला. संघ 2 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. त्याच्यानंतर श्रीकांतजी लोखंडे साहेब यांच्याकडून खरं तर आमचे डीजे जयेश याच्यासाठी खरं तर 200 रुपयाचा पारितोषिक आला. त्यांचं देखील आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या रात्रीमध्ये बक्षिसांची खैरात सातत्यानं पाहायला मिळाली. प्रत्येक खेळाडू, प्रत्येक अंपायर समालोचन डिपार्टमेंटसाठी बक्षिसांची डीजे ऑपरेटर असतील त्यांच्यासाठी सातत्यानं बक्षिसांची खैरात. मात्र स्कोरर आमचे योगेश नाही, त्याच्यानंतर आमचे समालोचक अर्थात प्रवीण वाघ यांच्यासाठी बक्षिसांची खैरात झाली नाही होईल, आपण ती अपेक्षा करू. इथे डॉट चेंडू होता, 2 चेंडू आणि 2 धावा. पुढचा बॉल पद्धतालिकेचा वापर, स्ट्रेट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, ऑफसाईडला केला, क्षेत्ररक्षक आहेत. एक टप्पा इन ऍक्शन थ्रो अचूक राहिली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, ओहो डायरेक्ट हिटचा प्रयत्न झाला, बॅकअप सुंदर आला तोपर्यंत चित्त्याच्या चपलाईनं 2 धावा कंप्लीट केला. प्रत्येक धाव खूप इम्पॉर्टंट आहे हे जाणलं सध्या खांदा टीम प्रत्येक धावेसाठी संघर्ष हा मॅच मध्ये चालू आहे. 2 धावेनं संघ पुढे सरसावलाय. सांघिक धावसंख्येचा विचार केला संघ 4 या आकड्यावरती 18 धावांचा लक्ष होता. आता येणारे 9 बॉल आणि 14 धावांची गरज. 9 बॉल 14चं समीकरण. बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज धीरज पवार. चांगला फटका, इनसाइड आउट, चांगला फटका आहे. क्षेत्ररक्षक येतील, उचलतील, फेकतील, पुन्हा एकदा 2 धावा. तिसऱ्या धावेचा प्रयत्न तुतुमय झाला, मात्र नकाला फक्त 2च धावेनं समाधान मानलं आणि 2 धावेनं संघ जाऊन पोहोचला 6 या आकड्यावरती. त्याच्यानंतर आमचे स्कोरर योगेश पारधी मिथून आणि आमचे खरं तर प्रवीण वाघे एक उत्कृष्ट समालोचक आणि स्कोरर. योगेशसाठी कॅश प्राईज आपण देऊया. समालोचन डिपार्टमेंटसाठी ऑलरेडी कॅश प्राईज. हा चेंडू प्रहार करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत. दुसऱ्या अक्षरमध्ये कॅचला कॅरी, पहिला धक्का खांदा टीमसाठी, फलंदाज बाद झाला तो मात्र अजय फलंदाज मैदानातून बाहेर.
ती चांगली आहे. दोन्ही संघ चांगला संघर्ष मॅच मध्ये करत असताना 7 बॉल 12 धावा. गोलंदाज सया धीरज पवार. पहिलं षटक अगदी दमदार फेकतो भिंगार टीमसाठी. फक्त क्लास पाहायला मिळाला. जकासा फटका, चेंडू फरार. खेळाडू कक्षाला सलामी, एक टप्पा बाउन्स, चेंडू फरार. जिथे मिळतील 4, आलाय चौकार.
नेहमीच हाय संगतीला, भारी माणूस हाय दिलवाला, एकवीरा आईचा आशीर्वाद लाभला, रायगड ठाण्यात फेमस.
तर संगीत पाहिलं, त्यांचा हा नावाचा टायटल स्वांग, त्यांचा आपण आवाज ऐकला, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया. 6 बॉल 8 धावांची गरज. मागील बॉल पाहिला, अंतिम बॉलवरती फक्त टायमिंग हा जुळवला फलंदाज नवनाथना आणि तिथे आपण एक्स्ट्रा कव्हर ऑफ साईडला चौकार पाहिला. तिथे 7 मध्ये 12 करायचे होते. आता समीकरण येणारे 6 बॉल 8 धावांची गरज या मॅच मध्ये खांदा टीमला. पहिला सामना जिंकला, खूप विश्रांती केली, त्याच्यानंतर देखील भरपूर चांगला खेळ. लो फुलटॉस बॉल ऑनसाईडला केलेला, क्षेत्ररक्षक आहेत इन एक टप्पा इन ऍक्शन, चेंडू उचलती फेकते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची देखील संधी आणि इथे घडलं काय, रेफर घेतलाय अंपायर्सना इथे मात्र पाहिलं जाईल. आमचे ब्रदर्स स्पोर्ट यांच्या माध्यमातून पूर्णपणे पाहणीवृत्ती केली जाईल आणि योग्य तो निर्णय नक्कीच दिला जाईल. टीम मॅनेजमेंट आमचे सह आयोजक ज्यांच्या माध्यमातून पाहिलं जाईल आणि यस फलंदाज बाद, हा धक्का लागेल दुसरा बॅटिंग करत असताना नक्कीच खांदा टीमला, जिथे 6 बॉल मध्ये 8 धावांची गरज होती. आता या बॉलवरती आपण पाहिली सिंगल आली आणि आता 5 बॉल आणि गरज 7 धावांची. डीजे.
Thank you DJ. 5 ball 6 धावांची गरज. मॅच अजूनही बॅलन्स आहे. मॅच सोडायला तयार नाही या भिंगार टीम. शेवटपर्यंत आम्ही वाघासारखे लढू हे दाखवते सध्या मॅचमध्ये. 5 बॉल 7 धावांची गरज. हौसले के तरकश में कोशिश का ओ तीर जिंदा रख, चाहे हार जाए जिंदगी में सब कुछ, मगर फिर से जीतने की उम्मीद जिंदा रख. आशेची किरण दाखवते विजयासाठी सध्या भिंगार टीमसाठी गोलंदाज विकास. पहिला बॉलवरती सिंगल, रनआउटचा शिकार झाला. 6 मध्ये 8 करायचे होत्या समीकरण. 5 बॉल आणि 7 धावांची गरज. 5 बॉल 7चं समीकरण. गोलंदाज तयार विकास, नवीन फलंदाज सुदाम. बाकवस कव्हर लेगला खेळण्याचा प्रयत्न. फाईन रिझर्व मध्ये चेंडू चालला. एक धाव कंप्लीट झाली. थोडंसं पब्लिक, थोडं लेझी क्रिकेट झालं आणि त्याचा फायदा. डायरेक्ट हिटचा प्रयत्न, पुन्हा एकदा धाव घेण्याची संधी. ओहो, काय रन ऑफ आहे, काय तालमेल, का अफोर्ड. आणि चित्र्याच्या चपळाईने या 3 धावा कंप्लीट केल्या. सध्या फलंदाज नवनाथांना फलंदाज सुदामनं 3 धावांना संघ पुढे सरकला. सांघिक धावसंख्येचा विचार केला 14 या आकड्यावरती संघ जाऊन पोहोचला, जिथे 18 धावांची गरज होती. आता 4 बॉल 4चं समीकरण सध्या मैदानाच्या आतमध्ये. 4 बॉल 4 धावांची गरज या मॅच मध्ये. गोलंदाजी चांगली होते, मात्र क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून केलेल्या चुकात ना मॅच मध्ये भरपूर काही सांगून जाते भिंगार टीमला. 4 बॉल 4, गोलंदाज तयार. वेगवान बॉल होता, भन्नाट वाईग होता, लाईन खराब होती. पंचान लगेच दंडित घोषित केला की हा बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर. It is a wide. अवांतर एक्स्ट्रा एक धाव. बॅटिंग करत असताना खांदा टीमला पण एक्स्ट्रा धाव आहेत ना या मागण्या पडतील. गर्दन का ठरतील. सध्या गोलंदाजी करत असताना भिंगार टीमसाठी, कारण की एक्स्ट्रा धावा वाचवायचे तिथे 4 बॉल मध्ये 4 धावांची गरज होती. आता समीकरण बदललाय. येणारे 4 बॉल 3 धावांची गरज. गोलंदाज तयार. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, वेग पण दाट होता. फलंदाजाला चकवा दिला, सन्मान देण्याचा प्रयत्न होता, मात्र बॅट आणि चेंडूचा संपर्क झाला नाही. सरळ चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निसावला आणि इथे डॉट चेंडू पाहायला मिळेल. येणारे 3 बॉल 3 धावांची गरज. मॅच रफ अँड टफ, दोन्ही साईड टी फॉर टॅट, जसंच तसं उत्तर हे दिलं जातं दोन्ही टीमच्या माध्यमातून. अगदी चांगला खेळ सध्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. 3 बॉल 3 धावांची गरज. गोलंदाज या बॉलिंग ट्रॅक वरती पुन्हा एकदा विकास.
प्रहार केला साईडला, मिडॉन मध्ये डीप मध्ये क्षेत्ररक्षक. सिंगल कंप्लीट झाली. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न नकारला. फक्त एकच धावेनं समाधान मानला. एका धावेनं संघ जाऊन पोचला 16 या आकड्यावरती. आता येणारे 2 बॉल 2 धावांची गरज आहे. कंपल्सरी चेसिंग हा या स्पर्धेचा नियम आहे. त्याच्यामुळे खांदा टीमला हा सामना जिंकायचा असेल तर येणाऱ्या 2 बॉलवरती तुम्हाला 2 धावा बनवाव्या लागतील. चला स्पीडअप करा. येणारे 2 बॉल आणि 2 धावांची गरज. गोलंदाज विकास या धावा डिफेन्स करून एक मोठा कारनामा या मॅच मध्ये केला जाईल का, हा मोठा प्रश्न सध्या मैदानाच्या आतमध्ये. फलंदाज पाहिलं तर स्ट्राईक एंडवरती सुदामा फलंदाज तुम्ही स्ट्राईक एंडवरती पाहता. 2 बॉल 2 गोलंदाज तयार. वेगवान बॉल होता, चढ मध्ये फेकला. क्रिकेटचा ब्रह्मास्त्राचा वापर केला सध्या गोलंदाज विकास आणि हा बॉल तुम्हाला डॉट पाहायला मिळेल. 1 बॉल 1 धावांची गरज. सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या. अगदी चांगली लढत आहे जिथे 6 बॉल मध्ये 8 धावा डिफेन्स करायच्या होत्या आणि अशा स्थितीमध्ये कमालीचा षटक फेकतो गोलंदाज विकास या मॅच मध्ये. 1 बॉल 2 धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग हा या स्पर्धेचा नियम. सामना जिंकायचा असेल तर खांदा टीमला कंपल्सरी 2 धावा या बनवाव्या लागतील या मॅच मध्ये. 5 चांगली मॅच, अगदी जी प्रेक्षक ज्या मॅचची वाट पाहत असतात ती सामना, ती मॅच सध्या मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. दोन्ही संघ अगदी चांगली फाईट करतात. एकाच साईडला संघ भिंगार त्याला फाईट करतो तो मात्र खांदा. या दोन संघांदरम्यान तुम्ही ही बिग मॅच एन्जॉय करता. चला स्पीडअप बाबा. सुधीर पाटील अजून एक सामना बॅलन्स आहे, त्याच्यामुळे मी विनंती करेन की स्पीडअप मध्ये सामना सुरू करा. 1 बॉल 2 धावांची गरज. नेक्स्ट मॅच खोपोली टीमचा संघनायक आपण येऊन राहा. मॅच संपल्यानंतर लगेच आपण टॉस करा. त्याच्यामुळे मी विनंती करेन खोपोली टीमच्या संघनायकाला की आपण व्यासपीठावरती येऊन राहा.
श्वास घेताना आता दोन्ही संघांच्या पासण्या.
अगदी चांगला संगीत पाहायला मिळालं. 1 बॉल 2 धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग हा या स्पर्धेचा नियम. हाय व्होल्टेज मॅच मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज तयार, एकदा जोरदार टाळ्या. 1 बॉल 2 धावा. चांगला फटका आहे. ऑफ साईडला खेळला, सिंगल कंप्लीट झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची संधी कलेक्टिंग झाली नाहीये. सामना फिनिश. सामना जिंकला खांदा टीमनं. हार्ड लक नक्कीच भिंगार टीम. अगदी चांगला संघर्ष मॅच मध्ये राहिला आणि अभिनंदन खांदा टीम.
टॉससाठी आता विनंती करेन खांदा टीमच्या संघनायकाला.